नो, थोडं घरचं काम होतं म्हणून बाहेर चाललोय थोडं. गड्डा आहे. ही गाडी घेऊन आलता, हा सायकल घेऊन आला बघा. काय खाली चिवडा खाली काय काय.
चिरमुरा.
तर गाईज स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं. तर आज आहे सकाळी झाली, मी उठलो आंघोळ करून. हे भाऊ पण आवरला आहे शाळेला जायला.
नमस्कार.
आवरलाय, आला इथं. तर मग तुम्हाला गणपती दाखवतो. काय आवरलाय मी, भावाला उशीर झालाय शाळेला. थोडं
उशिरा म्हणून आम्ही
सकाळ सकाळचा व्ह्यू दाखवतो थांबा. तर काय चहा बसता आलोय, पण अजून शाळेचं गेट उघडलं नाही. ते का तिकीट तिकीट अजून उघडलं नाही. मी आलोय कॉलेजपाशी, मग तुम्हाला आजचा व्ह्यू दाखवतो. माझ्या पाठीमागे कुत्रे बघा, कुत्रे कुत्रे मागं लागून. पलीकडे एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये काय तर कार्यक्रम आहे. आवाज आलाय का तुम्हाला? हे भाषण येऊ. शाळा चालू झाली, तुम्हाला शाळा सुटल्यावर भेटतो. थांबा तुम्हाला व्ह्यू दाखवतो अजून एकदा समोरचा व्ह्यू. काय थोडा थांबला इथं, मित्र आहे तिकडे गेला, त्यांनी आलाय.
ओ ये.
चला ही गाडी घेऊन आलता, हा सायकल घेऊन आला बघा. घरची दिली नाहीत गाडी, उशीर केलाय परवा दिवशी. इथला गड्डा आहे बघा, तुम्हाला दाखवलेलं एका व्हिडिओ मध्ये. गड्डा गड्डा आहे, आता दाखवत नाही मी, पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला. तरी गेले घरी, आता आम्ही जाणार आहे आता त्या वडिलांसोबत. या आले तुम्ही. तर मित्रांनो घरी चाललो आता, तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो. आज मी घरी आलोय, बघू आता चला घरी जाऊ. तर काय घरी आलोय, थोडं गल्लीत ब्लॉग घेतला नाही का सांगू, माणसं होते म्हणून केला नाही. थांबा आता आवडतो तुम्हाला चालू दाखवतो कसा वाटला जादू. हॅलो, थोडं बसलेलो, चला थोडं बाहेर जाऊ येऊ. मला बघा गेम खेळायला बघा, आणि किती गेम का खेळायला शाळेला गेला नाही का?
सुट्टी आहे चार दिवस.
हा दिवस सुट्टी आहेत, चार दिवस यांना. कशाचे चार दिवस सुट्टी आहेत? जेवली का नाही? शाळा का गेली नाही? गायच हिनी पण शाळा गेली नाही बघा, आज सुट्टी आहे यांना पण. बहीण आहे माझी बहीण. तू तू काय करायली? तू काय करायली?
चिंच हुडकायला.
चिंच कुठं खाली? चिंच खायचं तुला?
हा.
हा रे जातो आता थोडं मोबाईलच्या संग जातो, मला परत भेटतो. भावाला बघा मोबाईल बघायला. हा द्या. नो, थोडं घरचं काम होतं म्हणून बाहेर चाललोय थोडं. आणि एवढ्या उन्हाचं बाहेर पडलोय बागे. तर काय थोडं घरी आलोय, मोबाईल चार्जिंग होतो. गाजर खायला
गाजर खायला मिळतो आणि या गाजर खायला. Bye bye.
ये समो.
तेच खेळतो. हा, फुलाचं करायली, हार करायली. हा हा हार करायली. ऐ काय थोडं रेडी होतो आणि मोबाईल चार्जिंग लावतो, कारण मोबाईल चार्जिंग काहीच नाही, डाऊन होणार पूर्ण मोबाईल. तर तुम्हाला सहा वाजता नाही तर साडेसहा वाजता भेटतो. टी व्ही बघालो बघा, समोर पिक्चर बघालो. जिने ट्युशन चाललाय ना हे तिथं चार्जिंगची पिन ही आली बघ, वर दाख काढ दे चार्जिंगची पिन अडकावर दे. चष्मा घातला का? रेडी झालो. आम शर्ट पण बदललो थोडा माझा. थोडं बाहेर जाऊ चला. काय खायली?
चिरमुरा.
चिवडा खायली. काय काय मित्रांनो, तुम्हाला आमच्या गणपती दाखवतो. जात आहे मंदिरापाशी, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला एक सिनेमॅटिक शो दाखवतो परफेक्ट. आता रात्र आता आता अंधार झालाय, तरी पण तुम्हाला सिनेमॅटिक दाखवायचा पूर्ण प्रयत्न करतो. दर्शन घेतले तर चला. तर काय आता आठ वाजलेत, थोडं कामात असल्यामुळे मी शूट घेतला नाही. आता जेवण करूया. करले शेंगा चटणी आहे, संक्रांत जवळ आली आता, म्हणून शेंगा चटणी आणून ठेवली आहे. गाजर एक आहे. तर काय आजचा ब्लॉग संपवतो. थोडी एडिटिंग करायची, लवकर झोपायचं आहे. आणि तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thanks for watching.